उत्तर मनाचा वेद घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन उमेदवारांनी फेरमतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले ठीक आहे सर काय लघुया लगेच साहेब शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या अनेक देखील शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरात आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं आकडेवारी जी आलेली आहे शेवटच्या दोन तासाची ती जास्त असा भागाची आहे बाळासाहेब थोरात जे अशी माहिती अनेकांनी दिली आधारसा दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल झाली त्याच्या आणि एकत्रित नसून हे जे विजय हे जे संघटन तयार केलेलं होत हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे माझ्या स्वाभाजी काहीतरी लिहिलं पंधरा टक्के